नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानात पेशावरजवळ बॉम्बस्फोट, अकरा ठार, वीस पेक्षा जास्त जखमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आसामच्या दौऱ्यावर, विविध कार्यक्रमांचं आयोजन. जागतिक बाजारपेठेत तेलाच्या किमतीत मोठी घसरण, बारा वर्षातला नीचांक. राज्याचे माजी आरोग्यमंत्री दौलतराव आहेर यांचं अल्पशा आजारानं निधन, संध्याकाळी देवळा इथं होणार अंत्यसंस्कार. आणि ज्येष्ठ विचारवंत, पत्रकार, लेखक आणि दैनिक लोकसत्ताचे माजी संपादक अरुण टिकेकर यांचं निधन. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूयात. वायव्य पाकिस्तानमध्ये पेशावरजवळ एका पोलीस तपासणी नाक्याजवळ संशयित आत्मघातकी हल्लेखोरानं स्वतःला उडवून दिल्यानं अकरा जण ठार झाले तर वीसहून अधिक जण जखमी झाले. मृतांमध्ये पोलीस, नागरिक आणि एका मुलाचा समावेश आहे. पाकिस्तानची सुरक्षा दलं अफगाणिस्तानजवळच्या सीमेजवळ तालिबानी आणि दहशतवादी गटांशी लढा देत आहेत. त्या भागात हा स्फोट झाल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. जखमींना पेशावरमधल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. कोणत्याही दहशतवादी गटानं या हल्ल्याची जबाबदारी आतापर्यंत तरी स्वीकारलेली नाही. पठाणकोट दहशतवादी हल्ल्याप्रकरणी पंजाबचे वरिष्ठ पोलीस अधिकारी सलविंदर सिंह यांची आज लाय डिटेक्टर किंवा पॉलिग्राफ चाचणी करण्यात येणार आहे. नवी दिल्लीतल्या विशेष न्यायालयानं सलविंदर सिंह यांची लाय डिटेक्टर चाचणी करण्यासाठी राष्ट्रीय तपास यंत्रणेला कालच परवानगी दिली आहे. या चाचणीसाठी सलविंदर सिंह यांनी तयारी दर्शवली आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या चौकशीदरम्यान सलविंदर सिंह यांच्या विधानात विसंगती आढळल्याचं राष्ट्रीय तपास यंत्रणेनं न्यायाधीशांना सांगितल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. गेल्या महिन्याच्या एकतीस तारखेला रात्री आपण खासगी वाहनातून जाताना दहशतवाद्यांनी आपलं अपहरण केल्याचा दावा सलविंदर यांनी केला आहे. सलविंदर यांच्या गाडीचा वापरही दहशतवाद्यांनी केला होता. मात्र सलविंदर यांच्या विधानात विरोधाभास असल्याचं राष्ट्रीय तपास यंत्रणेचं म्हणणं आहे. सर्व समस्यांवरती विकास हाच उतारा असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. आसाममधल्या कोक्राझार इथं ते आज जाहीर सभेला संबोधित करत होते. युवकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आपण इथं आल्याचं पंतप्रधान म्हणाले. ईशान्येकडच्या युवकांना दिल्ली पोलीस दलात भरती करण्यासंदर्भात सूचना दिल्या असून ही प्रक्रिया सुरू झाल्याचं त्यांनी सांगितलं. बोडोलँड परिसराच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याचं आश्वासन त्यांनी दिलं.
विकासाची नवी उंची गाठण्यासाठी मी इथं आलो आहे. सभास्थानी यायला आपल्याला उशीर झाला असला तरी विकास करण्यासाठी उशीर झालेला नाही, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पंतप्रधान गुवाहाटी I I T परिसराला भेट देणार आहेत. खानापारा इथं युवा मेळाव्यातही ते आपले विचार मांडणार असून ईशान्येकडच्या उच्च शिक्षण देणाऱ्या एकवीस संस्थांमधल्या विद्यार्थ्यांशी संवाद साधतील. आशियाई बाजारात आज कच्च्या तेलाचे दर प्रति बॅरल तीस डॉलरच्या खाली घसरले आणि त्यांनी बारा वर्षातली निचांकी पातळी गाठली. पाश्चिमात्य देशांनी निर्बंध हटवल्यावर इराणनं आपल्या कंपन्यांना कच्च्या तेलाच्या उत्पादनात वाढ करण्याच्या सूचना दिल्याचा परिणाम तेलाच्या दरावर झाला. दोन हजार तीन नंतर पहिल्यांदाच तेलाचे दर इतके खाली आलेत. इराणच्या तेल कंपनीनं तेलाचं उत्पादन दिवसाला पाच लाख बॅरलनं वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. सध्या इराणकडून दिवसाला अठ्ठावीस लाख बॅरलचं उत्पादन केलं जातं आणि त्यापैकी दहा लाख बॅरल तेलाची निर्यात होते. खनिज तेलाच्या वाढीव पुरवठ्यामुळे तेलाच्या दरांवरती आणखी परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. हैदराबादच्या केंद्रीय विद्यापीठात रोहित वेमुला या विद्यार्थ्याच्या आत्महत्येनंतर विद्यापीठाच्या संकुलात तणावाचं वातावरण आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या नेत्यावर झालेल्या हल्ला प्रकरणात निलंबनाची कारवाई झाल्यावर या विद्यार्थ्यानं आत्महत्या केली होती. संबंधित विद्यार्थ्यावर कारवाई करण्यासाठी स्मृती इराणी यांना बंडारू दत्तात्रय यांनी पत्र लिहिलं होतं, असा विद्यार्थी संघटनेचा आरोप आहे. आज सकाळी आंदोलकांनी विद्यापीठ प्रशासनाच्या इमारतीसमोर आणि कामगार मंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर निदर्शनं केली. राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर पुनिया यांनी या विद्यापीठाला भेट दिली. या प्रकरणाची चौकशी करून त्याबाबतचा अहवाल सरकारकडे पाठवला जाईल, असं त्यांनी सांगितलं. काँग्रेस उपाध्यक्ष राहुल गांधी यांनी आज या विद्यापीठातल्या विद्यार्थ्याची भेट घेतली आणि त्यांच्याशी चर्चा केली. या प्रकरणी केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री स्मृती इराणी आणि कामगार मंत्री बंडारू दत्तात्रय यांच्या राजीनाम्याची मागणी काँग्रेसनं केली आहे. हैदराबादच्या विद्यार्थ्यांना पाठिंबा देण्यासाठी पुण्यातल्या एफ टी आयच्या संस्थेचे विद्यार्थी आज एका दिवसाच्या लाक्षणिक उपोषणाला बसले आहेत. राज्याचे माजी आरोग्यमंत्री आणि ज्येष्ठ भाजपा नेते डॉक्टर दौलतराव आहेर यांचं आज नाशिक इथं पहाटे अल्पशा आजारानं निधन झालं. ते त्र्याहत्तर वर्षांचे होते. शिवसेना भाजप युती सरकारच्या काळात त्यांनी राज्याचे आरोग्यमंत्री म्हणून काम केलं होतं. एकोणीसशे एकोणनव्वदच्या लोकसभा निवडणुकीत ते नाशिक लोकसभा मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेले होते. राज्यातल्या जनतेसाठी राजीव गांधी आरोग्य योजना राबवण्यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. देवळा तालुक्याची तसंच आरोग्य विज्ञान विद्यापीठाची निर्मिती, नाशिक इथं अत्याधुनिक सुविधा असलेल्या संदर्भ सेवा रुग्णालयाची उभारणी यात त्यांचं मोठं योगदान होतं. तसंच वसंतदादा सहकारी साखर कारखान्याची धुरा त्यांनी अनेक वर्ष यशस्वीपणे सांभाळली. डॉक्टर आहेर यांचं पार्थिव नाशिक इथं अंत्यदर्शनासाठी ठेवण्यात आलं असून आज संध्याकाळी पाच वाजता त्यांच्या पार्थिवावर देवळा इथं अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत.
ज्येष्ठ विचारवंत, साहित्यिक, पत्रकार डॉक्टर अरुण टिकेकर यांचं आज श्वसन विकारामुळे मुंबईत निधन झालं. ते एकाहत्तर वर्षांचे होते. साहित्य आणि पत्रकारितेचा वारसा त्यांना घरातूनच मिळाला होता. भाषा आणि साहित्याच्या अभ्यासावर त्यांचं प्रभुत्व होतं. सुरुवातीला महाविद्यालयात प्राध्यापक म्हणून काम केल्यावर भाषा आणि साहित्यात विशेषतज्ञ या पदावर दिल्लीतल्या अमेरिकन लायब्ररी ऑफ काँग्रेसमध्ये ते कार्यरत झाले. टाइम्स ऑफ इंडियासारख्या मोठ्या पत्रकारिता समूहातून त्यांच्या पत्रकारितेची कारकीर्द सुरू झाली. महाराष्ट्र टाइम्समध्ये वरिष्ठ सहाय्यक संपादक पदावर त्यांनी काम केलं. टाइम्स ऑफ इंडियाच्या अर्कायवल रिसर्च विभागाचे प्रमुख म्हणून काम करताना या वर्तमानपत्राच्या इतिहास लेखनाची जबाबदारी त्यांच्यावर सोपवण्यात आली. लोकसत्ता या दैनिकाचं त्यांनी अकरा वर्ष संपादक म्हणून काम पाहिलं. मराठी पत्रकारितेच्या संवर्धनामध्ये त्यांचं मोठं योगदान राहिलं. त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांना साहित्य आणि पत्रकारिता क्षेत्रातल्या अनेक पुरस्कारांनी गौरवण्यात आलं. मुंबईतल्या एशियाटिक सोसायटीचे अध्यक्ष म्हणून काम करताना त्यांनी अतिशय दुर्मिळ असलेल्या पुस्तकांसह दोन लाखांहून अधिक पुस्तकांच्या जतनासाठी पुढाकार घेतला. ऑब्झर्व्हर रिसर्च फाउंडेशनचं महाराष्ट्रात ॲट फिफ्टी अभ्यास केंद्र त्यांच्या हस्ते सुरू झालं. ब्रिटिशकालीन भारतातल्या घडामोडींवर आधारित तीन हजार पुस्तकांचं त्यांनी संकलन केलं. या घडामोडींविषयी संशोधन कार्यामध्ये त्यांना विशेष रुची होती. त्याविषयीचे त्यांचे शोधनिबंध आणि काही पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. त्यांनी वीसहून अधिक पुस्तकांचं लिखाण केलं. त्यांच्या निधनानं एक साक्षेपी आणि व्यासंगी व्यक्तिमत्व हरपल्याची आणि पत्रकारिता क्षेत्रात एक मोठी पोकळी निर्माण झाल्याची भावना राज्यभरातून व्यक्त होत आहे. ज्येष्ठ पत्रकार अभिनंदन थोरात यांनी अरुण टिकेकर यांच्या आठवणींना उजाळा दिला आहे.
चे थोर संपादक व माझे मित्र डॉक्टर अरुण टिकेकर यांचे आज सकाळी दुःखद निधन झाल्यानंतर मला खूप जबरदस्त धक्का बसला. असा हा धक्का मलाच नव्हे तर पत्रकारितेच्या जगातील आणि समाजातील अनेक लोकांना बसलेला आहे. डॉक्टर अरुण टिकेकर हे एक व्यासंगी पत्रकार तर होतेच, त्याचबरोबर ते उत्तम लेखकही होते, उत्तम समीक्षक होते आणि इंग्लिश मराठी पत्रकारितेमध्ये त्यांनी खूप चांगली कामगिरी बजावली होती. लोकसत्ता या दैनिकाचे जवळजवळ दहा अकरा वर्ष संपादक म्हणून त्यांनी केलेली कामगिरी ही महाराष्ट्राच्या पत्रकारितेच्या इतिहासातील एक अतिशय सुंदर अशी कामगिरी म्हणून गणली जाते. खूप मोठा पुस्तकांचा संग्रह त्यांच्या घरी होता. जवळजवळ पंधरा वीस हजार पुस्तकं त्यांच्याकडे होते. त्यातील काही पुस्तके त्यांनी पुढे मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयाला आणि मुंबई विद्यापीठाच्या लायब्ररीला दिली होती. त्यांच्या हा पुस्तक संग्रहामध्ये सतराशे सालापासूनच्या पुढची पुस्तकं, इतकी दुर्मिळ पुस्तकं जमा होती.
त्यांच्या या निधनाने एक अतिशय मोठी हानी महाराष्ट्राची, पत्रकारितेच्या जगाची, सामाजिक क्षेत्राची झाली आहे. एशियाटिक लायब्ररीला मुंबईच्या त्यांनी अध्यक्ष म्हणून जी कामगिरी बजावली त्यामुळे एशियाटिक लायब्ररीचे पूर्णपणे पुनर्जीवन करण्यात त्यांना यश आले. आपल्या लोकसत्तातील निवृत्तीनंतर त्यांनी आपला बराच काळ एशियाटिक लायब्ररीच्या विकासासाठी खर्च केला. असा हा माझा मित्र आज आपल्यातून गेल्यामुळे मला खूप दुःख झालं. त्यांना मी हार्दिक श्रद्धांजली अर्पण करतो.
शेतीमाल तारण योजनेत गुळाचा समावेश करणार असून त्यासाठी कृषी उत्पन्न बाजार समितीनं त्यांच्या मालकीच्या गोदामांचा साठवणुकीसाठी वापर करावा असं सहकार आणि पणन मंत्री चंद्रकांत पाटील यांनी काल कोल्हापूरमध्ये सांगितलं. कोल्हापूर कृषी उत्पन्न बाजार समितीची कामकाज आढावा बैठक चंद्रकांत पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झाली, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी कार्यकारी संचालक मिलिंद अकरे, विभागीय निबंधक राजेंद्र दराडे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती परशुराम खाडे उपस्थित होते. कोल्हापूर ही गुळाची बाजारपेठ म्हणून प्रसिद्ध आहे. बऱ्याच वर्षांपासून गुळाचा समावेश शेतीमाल तारण योजनेत व्हावा अशी मागणी होती. कृषी उत्पन्न बाजार समितीनं नवनवीन स्रोतांचा विचार करावा. फळं आणि भाजीपाला मार्केटमध्ये दररोज होणारा कचरा आणि शेण यांचा वापर करून गांडूळ निर्मितीच्या प्रकल्पासाठी प्रस्ताव तयार करावा अशी सूचना पाटील यांनी यावेळी केली. तसंच बाजार समितीनं सक्षमीकरणासाठी आणि शेतकऱ्यांना पायाभूत सुविधा देण्यासाठी प्रस्ताव तयार करावेत, त्यासाठी शासन सर्वतोपरी मदत करेल अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. जनतेनं पाच वर्षांसाठी निवडून आणलेल्या सरकारच्या कामगिरीबाबत केवळ दीड वर्षात निष्कर्ष काढणं चुकीचं असल्याचं मत राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी व्यक्त केलं. काल कोल्हापुरात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. राष्ट्रपती होण्यासाठी आवश्यक संख्याबळाच्या तुलनेत आमच्या पक्षाकडे मोजके सदस्य आहेत, या जोरावर ही निवडणूक लढवता येण्यासारखी नसून वास्तवाचं भान असल्याचं आम्ही असल्यानं आम्ही अवास्तव अपेक्षा करत नाही असं पवार यावेळी म्हणाले. वस्तू आणि सेवा कर धोरणाच्या अंमलबजावणीबाबत आपली भूमिका सकारात्मक राहील असं त्यांनी यावेळी सांगितलं. तसंच राज्यकर्त्यांनी एकसंघ भावनेनं सरकार चालवणं गरजेचं असून शेतकऱ्यांच्या उसाला भाव मिळावा यासाठी राज्य सरकारने प्रयत्न करावेत असा सल्लाही पवार यांनी यावेळी दिला. सोलापूर इथं आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या किसान सभेनं रास्ता रोको केला. वाढती महागाई आणि शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे केंद्र आणि राज्य सरकारचं लक्ष वेधण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं. सोलापूरच्या शांती चौकातल्या अक्कलकोट पाणीटाकी इथं झालेल्या या आंदोलनात शहर आणि जिल्ह्यातले शेतकरी आणि शेतमजूर सहभागी झाले होते. सुमारे तासभर झालेल्या या आंदोलनामुळे सोलापूर शहरात आणि राज्य महामार्गावर वाहतूक कोंडी झाली होती. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करून आंदोलकांना ताब्यात घेतलं. सरकारनं शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे वेळीच लक्ष न दिल्यास देशभर आंदोलन करण्याचा इशारा माकपाचे प्रदेशाध्यक्ष नरसय्या आडाम यांनी यावेळी दिला.
अहमदनगर जिल्ह्यात सततच्या पाणी टंचाईच्या समस्येमुळे नागरिकांसोबत पाळीव प्राणी आणि वन्यजीवही भरडले जातात. जनावरं आणि शेतकऱ्यांना सरकारतर्फे मदत पुरवली जाते, परंतु पक्ष्यांचं काय? ही समस्या लक्षात घेऊन नगर जिल्ह्यातल्या प्रभाकर नागवडे या शेतकऱ्यानं पक्ष्यांसाठी पाणवठा तयार करून पक्ष्यांची तहान भागवली आहे.
दुष्काळी स्थितीमुळे ज्वारीच्या पिकाला बसलेला फटका, पाणी टंचाई अशा परिस्थितीत चारा आणि पाण्याच्या शोधार्थ पक्ष्यांनी बागायती भागात धाव घेतली आहे. पक्ष्यांच्या पाण्याची हीच अडचण लक्षात घेऊन अहमदनगर जिल्ह्यातल्या प्रभाकर नागवडे या शेतकऱ्यानं आपल्या साडेतीन एकर ज्वारीच्या शेतात पाणवठा तयार करून हा मळा पक्ष्यांसाठी खुला केला आहे.
तीन इंची पाईप कापून, पाच फूट पाईप कापून आपण त्याचे दोन भाग करून त्याला दोन्ही साईडने वाट्या लावून पाणी त्याच्यात रोज सकाळी संध्याकाळी पाणी सोडतात. चार ठिकाणी पाणवठे केले आहेत. पक्ष्यांच्या घरी नाही चारा पाणी त्याची चिंता करी नारायण. त्या उक्तीप्रमाणे आपण पक्ष्यांना चारा आहे पण पाणी नाही म्हणून पाण्याची व्यवस्था केलेली.
विविध प्रकारचे पक्षी तहानभूक भागवण्यासाठी इथे येत आहेत. गेल्या तीन वर्षांपासून नागवडे कुटुंब हा उपक्रम राबवत आहे. पक्ष्यांचा मंजूळ किलबिलाट आणि मनोहारी दृश्य पाहून नागवडे परिवाराला आगळं वेगळं समाधान मिळतंय. त्यामुळे दरवर्षी हे व्रत सुरू ठेवण्याचा वसा नागवडे कुटुंबानं घेतला आहे.
राज्य शासनाच्या वतीनं येत्या एकवीस ते चोवीस जानेवारी दरम्यान रायगड महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या महोत्सवाचं उद्घाटन होणार आहे. या महोत्सवात शिवकालीन इतिहास तसंच विविध लोककला सादर होणार आहेत. याविषयी आमचे रायगडचे प्रतिनिधी दीपक शिंदे यांनी दूरध्वनीवरून अधिक माहिती दिली आहे. ऐकूयात.
महाराष्ट्र राज्याच्या सांस्कृतिक खात्याकडून दिनांक एकवीस ते दिनांक चोवीस जानेवारी पर्यंत किल्ले रायगड आणि किल्ले रायगडाच्या पायथ्याशी पाचाड येथे संपन्न होत आहे रायगड महोत्सव. या रायगड महोत्सवातून येणाऱ्या प्रत्येकाला शिवकाळात गेल्याचा भास होणार आहे. कारण या ठिकाणी पाचाड येथे भव्य शिवसृष्टी उभी राहिलेली आहे. त्या ठिकाणी भव्य असा देखावा इथे आहे. त्याच्यामध्ये नगारखाना, त्याच्यामध्ये मेघडंबरीचा संपूर्ण परिसर आणि चांगल्या प्रकारे आधुनिक अशी तटबंदी या ठिकाणी केली आहे की जे इतिहासात इतिहासाची स्मृती पुन्हा जागवते. या किल्ले रायगडावर देखील अष्टप्रधान मंडळांची हालचाल, त्याच्यानंतर राणी महाल या ठिकाणी संपूर्ण सजावट आहे. राज दरबारच्या इथे संपूर्ण शिवराज्याभिषेकाच्या सोहळ्यानिमित्त ज्या ज्या प्रकारे सुशोभीकरण झालं होतं त्या प्रकारचा सुशोभीकरणाचा भास या ठिकाणी बघायला मिळणार आहे. संपूर्ण होळीच्या माळावरती लोककलांचं प्रदर्शन होणार आहे. त्यामध्ये दा, दा, दांडीपट्टा, दांडपट्टा, काठी, तलवार यांचं प्रश यांचं प्रात्यक्षिक होणार आहे. आणि बाजारपेठेमध्ये संपूर्ण शिवकालान शिवकालीन मध्ये कशा प्रकारे बाजारपेठ होती त्या प्रकारे दाखवण्याचा प्रयत्न या संयोजकांनी इथे केलेला आहे. त्यामुळे किल्ले रायगड पुन्हा एकदा जुन्या स्मृतीमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. अशा प्रकारे या महोत्सवात तीन दिवस, पुढचे तीन दिवस म्हणजे बावीस जानेवारी ते चोवीस जानेवारी पर्यंत दिवसभर विविध लोककलांचं इथे प्रदर्शन होणार आहे. त्यामध्ये नंदेश उमप सारखे अतिशय लोककलांमध्ये गाजलेले व्यक्तिमत्व या ठिकाणी आपली कला सादर करणार आहेत. या पाचाड येथे दिवसभर अशा प्रकारचे लोककला महोत्सवांचं स्वरूप येणार आहे. त्यानंतर रात्री करमणुकीच्या कार्यक्रमामध्ये देखील शिवकालीन सगळे शाहिरी पथक वगैरे अशा भव्य कार्यक्रमाचा इथे कार्यक्रमाची मेजवानी इथे राहणार आहे. दिवसभर विविध कला महोत्सवांकरता चार ते पाच असे इथे व्यासपीठ आहेत. या ठिकाणी भव्य स्टॉल्स आहेत की जिथे तुम्हाला शिवकालातील काही पुस्तकं, शिवकालीन विषयावरती लिहिलेले लेखकांचे पुस्तकं, त्या ठिकाणी नाणी, नंतर विविध शस्त्रास्त्र, तलवारबाजी, हे तलवार वगैरे तुम्हाला विविध प्रकारच्या पाहायला मिळतील. अशा विविध स्टॉलच्या माध्यमातून हे रायगड महोत्सव महोत्सव या ठिकाणी अशा प्रकारे पहिल्यांदाच होत आहे, जेणेकरून किल्ले रायगड आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जो प्रचंड पराक्रमी इतिहास आहे तो संपूर्ण जगापुढे यावा याकरता सांस्कृतिक खात्याने हा एक प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटते आता जवळजवळ तयारी पूर्ण झालेली आहे.
समुद्रातलं प्रदूषण आणि मच्छीमार व्यवसायातली प्रचंड स्पर्धा यातून एक चांगला मार्ग रायगडमधल्या मच्छीमारांनी शोधला आहे. इथले कोळी बांधव मोठमोठ्या तलावातून कोळंबीचं उत्पादन घेताना दिसतात. आंतरराष्ट्रीय पातळीवर देखील हा व्यवसाय फायदेशीर ठरतो आहे.
रायगड जिल्ह्यातल्या मुरुड तालुक्यातले कोळी बांधव वर्षातून दोन वेळा पॉंडिचेरी इथून कोळंबीचं बीज आणून इथल्या तळ्यात त्याची जोपासना करतात. चार महिने वेळच्या वेळी विशिष्ट खाद्य देऊन या कोळंबीची वाढ केली जाते आणि त्यानंतर मुंबईच्या बाजारात नेऊन त्यांची विक्री केली जाते.
नाही, हा व्यवसाय एकदम चांगला आहे. म्हणजे ही जी आम्ही आता सुरुवातीला आम्ही याच्या अगोदर टायगर नावाची कोळंबी यायची ती तयार करायचो या तलावामध्ये.
हं.
ती आता त्याला मागणी थोडी कमी झाली परदेशात, त्यामुळे ही वेनामी नावाची एक आता कोळंबी तयार करतो आम्ही.
अच्छा.
आणि ह्याला आता आताही आणि भविष्यात सुद्धा चांगली मागणी आहे कोळंबीला परदेशात.
अच्छा.
त्यामुळे भरपूर म्हणजे आमच्या जे फार्मर आहेत त्यांना भरपूर नफा होतो या व्यवसायातून आणि स्थानिक लोकांना सुद्धा वाव मिळतो.
हं. अच्छा.
हा व्यवसाय करताना कोळंबीची विशेष काळजीही घेतली जाते. त्यासाठी या मच्छीमारांना तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि स्थानिकांचं सहकार्य उपयुक्त ठरतं. जिल्ह्यात सध्या मुरुड ते श्रीवर्धन या समुद्रकिनारी अशा प्रकारची कोळंबी शेती पाहायला मिळते. शासनाच्या योजनेतून केलेल्या या प्रकल्पाचा स्थानिकांना रोजगार आणि उत्पन्नाच्या दृष्टीनं चांगलाच फायदा होताना दिसत आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंतीचं औचित्य साधून बुलढाणा जिल्ह्यातल्या पातुर्डा इथं काल जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं चेतना मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सर्व जाती धर्मांसाठी खुल्या केलेल्या पातुर्डा इथल्या विहिरीचं पूजन करून भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे सरचिटणीस मुकुल वासनिक यांनी या मेळाव्याची सुरुवात केली. बाबासाहेबांच्या विचारांना घेऊन पुढे जाण्याचा आमचा संकल्प असल्याचं वासनिक यावेळी म्हणाले. त्यांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केलं. स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत नवी मुंबईत युवकांसाठी वेलनेस अँड स्पिरिच्युअल फेस्टचं आयोजन करण्यात आलं होतं. ध्यानधारणेतून युवकांनी निरामय जीवनशैली आत्मसात करावी या उद्देशानं वाशीतल्या सिडको प्रदर्शन केंद्रात हा महोत्सव झाला. युवा पिढी ज्ञानसंपन्न असूनही उदासीनता, ताणतणाव आणि अस्वस्थतेच्या गराड्यात सापडली आहे. त्यातून बाहेर पडून आरोग्य संपन्न आणि सक्षम राहण्यासाठी ध्यानधारणेची गरज आहे. याबाबत युवकांना मार्गदर्शन करण्यात आलं. या क्षेत्रातील तज्ज्ञांचं मार्गदर्शन आणि आध्यात्मिक संगीताचे कार्यक्रम यावेळी झाले. शिक्षण प्रक्रियेतून गुणवत्ता राखणारी पिढी निर्माण होण्यासाठी दर्जेदार शिक्षणाची गरज आहे. तसंच समृद्ध समाज आणि राष्ट्रनिर्मितीबरोबरच आपली परंपरा आणि संस्कृतीचं संवर्धन व्हावं असं मत विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे यांनी व्यक्त केलं. अहमदनगर जिल्ह्यातल्या नेवासा इथल्या तालुका विद्या प्रसारक संस्थेच्या सुवर्ण महोत्सवानिमित्त एका कार्यक्रमाचं काल आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी ते बोलत होते. यापुढील काळात संस्थेनं गरजेनुसार शिक्षणाची सुविधा पुरवावी अशी सूचनाही त्यांनी यावेळी केली. सांगली जिल्ह्यात पलूस इथं कोळी महोत्सव आयोजित करण्यात आला होता. या महोत्सवात समाजाचे नेते अनंत तरे यांना महर्षी वाल्मिकी भूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. आमदार सुमनताई पाटील यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमाला आमदार उल्हास पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कोळी समाजाच्या मागण्यांबाबत राज्य सरकारनं सकारात्मक निर्णय लवकर घेतले पाहिजेत असं सांगून अनंत तरे म्हणाले की कोळी समाजातील लोकांना जातीचे दाखले आजही अनेक ठिकाणी मिळत नाहीत. या समाजाला न्याय मिळण्यासाठी आपला संघर्ष असाच सुरू राहील असं ते म्हणाले. या महोत्सवात लोककलांचं सादरीकरण करण्यात आलं. मासे विक्रीच्या स्टॉलवर लोकांनी गर्दी केली होती.
हवामानाची स्थिती कशी असणार आहे ते जाणून घेऊयात. येत्या छत्तीस तासात उत्तर मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची, तर याच काळात राज्याच्या उर्वरित भागात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. आता पाहूया ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानात पेशावरजवळ बॉम्बस्फोट, अकरा ठार, वीसपेक्षा जास्त जखमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज आसामच्या दौऱ्यावर, विविध कार्यक्रमांचं आयोजन. जागतिक बाजारपेठेत तेलाच्या किमतीत मोठी घसरण, बारा वर्षातला निचांक. राज्याचे माजी आरोग्यमंत्री दौलतराव आहेर यांचं अल्पशा आजारानं निधन, संध्याकाळी देवळा इथं होणार अंत्यसंस्कार. आणि ज्येष्ठ विचारवंत, पत्रकार, लेखक आणि दैनिक लोकसत्ताचे माजी संपादक अरुण टिकेकर यांचं निधन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर.